माग माणसं फिरसं काढा.
हा उखाणे घ्या की, घ्या घ्या पटापटा. काय करा, थोडं खुर्ची तिकडे घ्या भया, अशी लाईनी खुर्ची घ्या, लाईनी.
या इकडे, इकडे अलीकडे ये, अलीकडे.
हा हा घ्या. ए दे तू इथे ये. हा म्हणजे अशा लाईनी एक एक घेऊन जाते बघा.
हा
ए सानू तू इथे ये.
हा ते
इकडे आली का
नाही नाही नाही, लहान लेकरांना नाही, फक्त लेडीजला. थांबा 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 थांबा.
छान छान छान. ओ भया, ह्यांचे उखाणे पण येऊ द्या.
हा चला या इकडे मावशी, घेतलं ना, चला या इकडे. हा चला इकडं.
छान.
चला नाही नाही, सांगा ना, डबल घेऊ नका फक्त.
हा छान.
कणकण कुदळी मन मन माते उभारल्या भीती चितारले राम राम गेले काशी पैसे आणले तीनशे चुरलीचं उद्घाटन दाखलीचं बाळात पण उरलं सुरलं शिक ठेवलं शिक तुटलं मडकं फुटलं मडक्याचा वगुळ महापुरी महापुरीहून आणला पैका दगडू पाटलाचं नाव घेते सरी मंडळी.
चला द्या त्यांना. हा चला.
ऐकलं ऐकलं. छान छान.
दोन दोन दे झालं, दोन दोन दे, संप शिल्लक राहते.
मावशी थोडं घे. सरळ लाईन.
मकर संक्रांतीच्या सणानिमित्त तुम्ही आज या ठिकाणी ढोकीनगरीतील जो तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखाना आहे आणि या कारखान्यावरती जे महिला ऊस तोडीसाठी आलेले आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही एक हळदी कुंकाचा हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, काय सांगाल त्याबद्दल, काय वाटतंय?
या ऊसतोड महिला खूप काम करतात. पुरुष फक्त पैसा कमवतात, परंतु स्त्रिया मात्र घरचं स्वयंपाक पाणी झाडझूड सर्व स्व काम घरचं काम करून परत पुरुषांना पुरुषांसोबत पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून नाही तर पुरुषांच्याही पुढे या महिला काम करत आहेत. आपण समाजात म्हणतो की स्त्रिया पुरुषांच्या खांद्याला खांद्या लावून आहेत, परंतु आज घरचं आणि बाहेरचं या दोन्ही कामं करतात. त्यामुळे ते स्त्रिया पुरुषाच्या खांद्याच्याही पुढे दोन पाऊल जाऊन इतकं कष्ट करतात. आणि का परवाच मी एक महिलेला पाहिलं की त्यांच्या पोटात पण बाळ होतं, काकत पण बाळ होतं आणि ते साडी खरेदी करण्यासाठी आल्या होत्या. तेव्हा त्यांना मी बोलले आणि मग त्या म्हणाल्या की कारखान्यावर आम्ही इथं राहतोय, ते कोपी करून राहतोय. तेव्हा मग माझ्या मनात आलं की या महिला पहाटेपासून थंडी गारव्याचं कोयत्याने घेऊन स्वतः गरोदर असताना बाळ पोटात असून बाळ घेऊनसुद्धा या ऊसतोडीवर जातात, तर आपण यांचा थोडासा सन्मान केला पाहिजे आणि थंडीसाठी त्यांच्या त्वचेची काळजी घ्यावी म्हणून बॉडी लोशन द्या आणि आरोग्यदायी राहा म्हणून त्वचेची काळजी घ्या म्हणून मी एक त्यांना बॉडी लोशन लुटलेलं आहे. आणि फळ पण खा आणि तुम्ही शेतात खूप काम करताय तर त्यासाठी स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या आणि सर्वांचीच काळजी घ्या. यासाठी मी संक्रांतीचा खास सण जे हळदी कुंकू कार्यक्रम आहे तो ऊसतोड कामगाराच्या महिलांसाठी ठेवलेला होता आणि त्यानिमित्ताने त्यांचे कौतुकही करायला मिळाले. आणि त्या सर्व सुखसुविधा की बंगले गाडी नसताना त्यांची बैलगाडी आहे आणि स कपाट गॅस वगैरे काहीच नसताना एवढ्या छोट्याशा कोपीमध्ये अतिशय सुंदर चवदार स्वयंपाक करतात आणि त्यांचा संसार आहे त्या परिस्थितीमध्ये अतिशय चांगल्या थाटामाटाने साधतात. आणि मी माझे कृषी चे दुकान आहे, मी कृषी दुकानदाराची पत्नी म्हणून सौभाग्यवती म्हणून की मला वाटलं की आपल्या किसानांची जय जवान जय किसान जसं म्हणतो आपण तसं मी आपल्या बैलांची की ज्याच्यावर आपली शेती चालते आणि ज्याच्यावर की सर्वांचा उदरनिर्वाह चालतो या बैलांची पूजा केलेली आहे आणि त्या गाडीचीही पूजा केलेली आहे. तसेच गाईचीही पूजा केलेली आहे. गाईमुळेच बैल राहतात आणि आज आपल्याला बैलांची संख्या खूप कमी प्रमाणात पाहायला मिळते. बैलपोळासुद्धा आज चित्रातल्या मूर्ती मूर्ती पूजा करून आपण साजरा करतोय, पण आज या कारखान्यावर आले असता इतके सुंदर मोठे मोठे छान सुंदर बैलजोडी पाहून माझं म्हणजे नयनरम्य एक नयनसुख मला मिळालं. आणखीन ये लो हे लोक की भारतीय आहेत आणि कृषीप्रधान प्र या देशामध्ये यांनी ही भारतीय परंपरा आणखीन जपलेली आहे, म्हणून त्या लोकांचा एक धन्यवाद व्यक्त करण्यासाठी मी हा कार्यक्रम इथे घेतलेला आहे. तसेच माझ्या मुलीचा वाढदिवसही आज होता. दोन्ही तीर मी साधलेले आहेत, कारण वाढदिवसाच्या शुभेच्छा आपण मोठमोठ्या हॉटेलमध्ये जाऊन किंवा मोठमोठ्या लोकांसोबत, नेते पुढारी मंडळी किंवा सुशिक्षित लोकांसोबत तर आपण करतोच करतो, परंतु या म्हणजे कामगारांचं कष्टकऱ्यांचंही कष्ट लक्ष देऊन यांचेही आशीर्वाद घेण्यासाठी आणि त्यांच्याही चेहऱ्यावरचं समाधान पाहण्यासाठी मी हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला होता आणि मला ह्या सर्व महिलांनी खूप छान प्रतिसाद दिला, त्यामुळे मला खूप छान वाटलं आणि दरवर्षी मी याहीपेक्षा चांगला आणि नियोजनबद्ध कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न करीन. सोनाताई लाड यांनी पण सर्व महिलांना बोलवण्यासाठी खूप मदत केली म्हणून मी त्यांचे आभार मानते.
नमस् नमस्ते, मी ढोकी पी एस सीची आशा कार्यकर्ते आशा कदम आहे. आमच्या मॅडम जे आहेत रेखाताई कदम यांनी आज इथं मकर संक्रांतीनिमित्त गावात ढोकी गावात भरपूर ठिकठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम असताना देखील तिथं तर दरवर्षीच कार्यक्रम होतात गावात. प्रत्येक गावातली गावात एकामेकांच्या गाठी भेटी कार्यक्रम तर घेतलेच जातात, पण त्याच्या पलीकडे एक वेगळेपणा किंवा वेगळं काय त्यांना सुचलं की त्यांनी काल मला सूचना केली की आशाताई असा असा कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे. तर मला त्यांचं इतकं म्हणजे आवडलं, त्यांनी कार्यक्रमाचं जे नियोजन केलं ती खरंच वाटलं, कारण की महिला त्या खरंच पहाटं उठून जातात, तीन चार वाजता घरी येतात, त्यांना ही कार्यक्रम म्हणजे हळदी कुंकाला बोलवायचं वगैरे त्यांच्या गावाकडं होत असेल, त्यांना कधी कधी म्हणजे तिकडची आठवण पण होत असेल, पण कुठंतरी त्यांची ती आठवणी उजळून निघण्यासाठी, कारण की प्रत्येकजण काय प्रत्येक वर्षी ऊसतोडीला येत असेल असं मला वाटत नाही. कधी कुणाच्या आपापल्या स्वतःच्या त्यांच्या म्हणजे ह्याच्या अनुसार ऊसतोडीला येत असतील, पण त्यांना तिथलं आठवण यावी असं आठवण येत असेल तर त्या उद्देशाने त्यांनी इथं कार्यक्रम घेतला. मॅडमनं त्यांना सहकार्य करावं असं वाटलं म्हणून आम्ही सर्वांनी मॅडमसाठी सहकार्य केलं. मॅडमचे धन्यवाद.
नमस्कार, मी आशाताई मनीषा ढावारे आणि इथं आज मॅडमनं कार्यक्रम आजचा कार्यक्रम मॅडमनं घेतला इथं रेखाताई कदम यांनी, आणि त्यांच्या मुलीचा पण वाढदिवस होता सानिका कदमचा. आणि हा का कार्यक्रम हळदी कुंकाचा कार्यक्रम असतोच प्रत्येक ठिकाणी, पण हा मॅडमनं आज इथं स्पेशल घेतला. इथल्या म महिला कामगार महिला आहेत, त्यांना हळदी कुंकाचा कार्यक्रम ते असं कुठं कुठल्या कारखान्यावर नाही घेतलेला, त्यांनी आज पहिल्यांदा घेतला, त्याच्यामुळे त्यांना महिलांना पण खूप आनंद झाला. आणि मॅडम आमच्या प्रत्येक वेळेसच काहीतरी सगळं नवीनच करतात, सगळ्याचे वेगळंच असते त्यांचं. आणि ह्या त्यामुळे मॅडमचे धन्यवाद.
मी कुमारी सानिका सुरेश कदम. आज मा आज माझा वाढदिवस होता आणि काल मकर संक्रांतीचा सण होता. मग त्या सणानिमित्त आज जे ऊसतोड कामगार असतात, आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये म्हणजे यांचा विचारच करत नाही, कधी आपल्या लक्षात पण येत नाही की हे कसं राहत असतील, त्यांच्या कष्टाची आपल्याला जाणीव नसते. पण त्या दिवशी मम्मीनं माझी मम्मी दुकानात गेली होती, तेव्हा तिनं जेव्हा त्या महिलेला पाहिलं तेव्हा त्यांच्या कष्टाची जाणीव झाली, ते कसं राहत असतील त्याचा विचार तिच्या डोक्यात आला. मग त्या विचारामुळे आज म्हणजे घरी आमच्या बोलणं झालं की काल मकर संक्रांतीचा सण होता, मग त्या सणानिमित्त आज हळदी कुंकूही होईल आणि माझा वाढदिवसही साजरा इथं करू आपण. कारण आपण पाहतो की वाढदिवस तर सगळेजण साजरा करतात, पण जे आपण मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये साजरा करतो तिथं तर सगळेजण करणार आहे, तिथं अनावश्यक खर्च करतो आपण. पण जे ह्यांच्यासोबत जो वाढदिवस साजरा करून मला जो आज आनंद झाला आहे तो कदाचित त्या हॉटेलमध्ये साजरा करून मला भेटला नसता.
जो आज जे माझ्या आईवडिलांमुळं आज मला इथं ऊसतोडी कामगार यांच्यासोबत जो वाढदिवस साजरा करून जो आनंद भेटला आहे तो मला कुठंच भेटला नसता. त्यासाठी मी त्यांचेही धन्यवाद मानते. आणि जो या- यांच्यामुळे मला आज नवीन काहीतरी शिकायला भेटलं की यांच्या पण कष्टाची जाणीव आपल्याला झाली पाहिजे. आपण आपण खूप छान राहतो, स्टँडर्ड राहतो, पण त्यांनी कसं राहते तिथं. आपल्याला थोडी थंडी वाजली तर आपण सॉक्स घालतो, स्वेटर घालून बसतो, पण त्यांनी अशा म्हणजे उघड्या वातावरणामध्ये राहतात. हे सगळं आम्हाला पाहायला भेटलं, जे मला माझ्या आईवडिलांमुळं असं म्हणजे ते प्रत्येक गोष्टीची आम्हाला जाणीव करून देतात. फक्त चांगलं राहणं खाणं एवढंच नाही की पण आपल्याला दुसऱ्यांचंही आपल्याला कष्ट जाणता आलं पाहिजे, ते कसं राहतात हे आम्हाला त्यांच्यामुळं समजतं. त्यामुळं मी सगळ्यांचेच धन्यवाद मानते. परत आशा काकू आणि मनीषा काकू ह्यांनी पण आमची खूप मदत केली, त्यांच्याबद्दल त्याबद्दल पण त्यांचे मी धन्यवाद.
ती जाऊ दे, थांब, ती जाऊ दे. तुझ्या ह्याच्यात काय आहे का अजून बोलायचं? नमस्कार, मी राहुल वाकुरे, पोलीस पाटील ढोकी. सर्वांना सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काल मकर संक्रांत झाली आणि ढोकी येथील आशा सुपरवायझर सौ रेखा सुरेखा कदम त्या या ठिकाणी आल्या असता त्यांच्या असं लक्षात आलं की या ठिकाणी महिलांची सण हा साजरा होत नाही. आपल्या गावापासून कोसोदूर असणाऱ्या महिला, घरापासून कोसोदूर असणाऱ्या महिला या मकर संक्रांतीच्या सणापासून वंचित असतात. त्यामुळे त्यांनी आज ढोकी येथील तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या गटात, म्हणजे ज्या ठिकाणी बैलगाड्या आणि म- बैल घेऊन जे बैल ऊसतोड कामगार मजूर महिला असतील त्या या मकर संक्रांतीच्या सणापासून वंचित राहू नये म्हणून त्यांनी हा या ठिकाणी आज हळदी कुंकाचा कार्यक्रम या तेरणा साखर कारखान्याच्या शेतकी गटात ज्या ठिकाणी ऊसतोड महिला राहतात त्या ठिकाणी साजरा केला. तसेच त्यांच्या मुलीचा सानिकाचा आज वाढदिवसही त्यांनी या सर्व ऊसतोड महिला मजुरांच्या समवेत साजरा केला आणि एक समाजाला आदर्श असा एक आदर्श घालून दिलं की आपले वाढदिवस असतील, आपला कुठला सण जर कोण वंचित राहत असेल तर आशा सुपरवायझर सो रेखाताई सुरेश कदम यांच्या संकल्पनेतून, पुणेनगरीचे पत्रकार सुरेश कदम यांच्या संकल्पनेतून अतिशय उत्साहात आज तेरणा साखर कारखान्याच्या गटात ऊसतोड महिला मजुरांच्या समवेत हा तिळगुळाचा, हळदी कुंकाचा आणि त्यांची मुलगी सानिका हिचा वाढदिवस अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. पुन्हा एकदा सर्व नागरिकांना कदम कुटुंबाच्या परिवाराच्या वतीने या मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच राहुल वाकुरे पोलीस पाटील यांच्या वतीने मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मी माझं नाव शीतल सिद्धेश्वर मुंडे, शीतल सिद्धेश्वर मुंडे, राहणार चिखलबीड, तालुका बीड वडवणी. दरवर्षी शिवशक्तीला हे असे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जात असतो. या ठिकाणी आज ढोकीला आलो आहेत. तर हे कुंकाचा कार्यक्रम ह्याच वर्षी झाला आहे. आजपर्यंत कुठे नाही भेटला आम्हाला बघायला. आज खूप आनंद झाला. रेखाताईंनी घेतला. धन्यवाद रेखा.